आज धाराशिव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व प्रमुख पदाधिकाऱ्याची बैठक आयोजित करण्यात आलेली होती आणि त्यामध्ये सर्वानुमते एक विचारानं जिल्ह्यामध्ये महायुतीचे जे चार उमेदवार आहेत मग उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार अजितरावजी पिंगळे तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून राणा सिंहजी पाटील लोहारा उमरगा मतदारसंघातून ज्ञानराजी चौगुले आणि परांडा भूमवासी मतदारसंघातून डॉक्टर तानाजीरावजी सावंत या चारही उमेदवारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एक दिलाने एकजुटीनं आपली सर्व ताकदपणाला लावून प्रामाणिकपणाने महायुतीच्या कार्यामध्ये सहभागी होऊन प्रचंड मतांना विजयी करावं हा निर्धार आजच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे या बैठकीसाठी उस्मानाबादचे उमेदवार अजितरावजी पिंगळे या ठिकाणी उपस्थित आहेत तुळजापूरचे उमेदवार आमदार राणा जगदीशसिंह पाटील हे पण या बैठकीला उपस्थित झालेले होते बाकी दोन उमेदवार आपल्या आपल्या मतदारसंघात प्रचारात असल्यामुळे येऊ शकले नाहीत परंतु ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला सोडावी ही आमची मागणी होती शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला जागा मागण्याचा अधिकार आहे परंतु महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा एक प्रमुख घटक पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आमचे नेते अजितदादा पवार साहेबानी त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार म्हणून अजित पिंगळे साहेबांना उमेदवारी दिलेल्या यामुळं राज्याचे उपमुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस माननीय अजितदादा साहेब प्रफुलजी पटेल आमचे अध्यक्ष खासदार सुनीलजी साहेब या सगळ्याच्या आदेशान्वये आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शेवटचा कार्यकर्ता प्रामाणिकपणाने महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मताने निवडून आणण्याचा संकल्प आजच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी केलेला आहे त्यामुळं या निमित्तानं मी धाराशिव जिल्ह्यातल्या त्याचबरोबर उस्मानाबाद मतदारसंघातल्या मग तो कळम तालुका असो किंवा उस्मा तालुका असो या सर्व राष्ट्रवादी प्रेमी जनतेला आवाहन करतो नव्हे तर महायुतीच्या सर्व आमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना आव्हान